हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज होता माझा उपवास आणि माझं चालू होतं इथं उंबरठा लेपन, कारण की मी 11 शुक्रवार करत आहे महालक्ष्मीचे, वैभवलक्ष्मीचे शुक्रवार करते. तर त्यामुळे म्हटलं संध्याकाळ मी व्हिडिओ संध्याकाळी चालू केला होता. तर म्हटलं चला आता उंबरठा लेपन करून घेऊया. तर मी इथं हळद आणि गोमूत्र आणि गुलाबजल असं तिघांचं मिश्रण करून इथं उंबरठा लेपन करत होते. आणि बघा माझं पिल्लू कसं मध्ये मध्ये करते. तर उंबरठा लेपन वगैरे झालं आणि म्हटलं लगेच रांगोळी वगैरे काढू, कारण की बाहेरची तयारी झालेली असली ना तर आतमध्ये पूजा वगैरे मांडायची असते, परत स्वयंपाक करायचा होता, नैवेद्य करायचा होता. त्यामुळे म्हटलं अगोदर रांगोळी वगैरे मांडून काढून घेऊ. तर मी इथं येलो कलर आणि रेड कलरमध्ये कॉम्बिनेशन ठेवून रांगोळी काढत होते, कारण की महालक्ष्मीचे उपवास म्हटले तर म्हटलं थोडंसं हळदी कुंकाचं थीम करूनच रांगोळी काढू. त्यामुळे मी अशी रांगोळी कलर टाकत होते. माझ्याकडे ते चाळणीने मला जमत नव्हतं, सगळी खाली येत होती, त्यामुळे मी हातानेच रांगोळी टाकत होते. आणि बघा इथं मी फुलं पानांच्या आकारामध्ये रांगोळी टाकली होती. अगोदर मी चक्री घेऊन बघितली, पण मला ती एवढी छान नव्हती वाटत, म्हणून म्हटलं हेच टाकू. आणि रांगोळी थोडी थोडी अशी ओल्यासारखी वाटत होती, त्याच्यामुळे ती व्यवस्थित जमत नव्हती. मग नंतर परत पांढऱ्या लाईनीने थोडंसं डेकोरेशन केलं रांगोळीचं. आणि बघा इथं फायनली अशी रांगोळी दिसत होती. त्यानंतर केला स्वयंपाक, कारण की म्हटलं पूजा करायची तर अगोदर स्वयंपाक करून घेऊया. तर मी इथं भटगोळ्याची भाजी केली होती मसाल्याची, आणि त्याच्यात कांदा लसूण नव्हता वापरलेला. आणि इथं पोळ्या करत होते, कारण की 6ला 15च मिनटं बाकी होते आणि मला स्वयंपाक करून मला स्वतःची तयारी पण करायची होती, त्याच्यामुळे मी इथं लवकर लवकर स्वयंपाक करत होती.
पूजा वगैरे मांडून झाली. आता वाजलेत 6 आणि मी आता स्वतःच आवरते, तयारी करते आणि लवकरच पूजा करते. आणि पिल्लू पण बाहेर खेळते. हे बघा,
नाही ये ना घरात, अरे चाल ना, होय घरात आहे. बघा मी नंतर इथं साडी वगैरे घालून घेतली, स्वतःची तयारी केली, तोंडात पाय वगैरे धुतले आणि नंतर इथं उंबरठाची पूजा करून घेत होते. म्हणजे मी पूजा तर केली होती, पण धूप वगैरे लावून दिवा वगैरे लावला होता, कारण मला पूजेला बसायचं होतं. तर इथं खूप सारी हवा चालू होती ना, त्यामुळे कापूर जळत पण नव्हतं, सारखं सारखं विझून जात होता. मग त्याच्यामुळे मी इथं बाहेर दिवा ठेवला, धूप कापूर वगैरे लावला, अगरबत्ती लावून घेतली आणि नंतर घरात आले आणि पूजेची तयारी, म्हणजे पूजा तर मांडलेली होती. नंतर 6 वाजले होते, 6 वाजून 10 मिनटं झाले होते. म्हटलं चला आता पूजा करून घेऊ. त्यामुळे मी इथं दिवा वगैरे लावत होते. बघा माझं पिल्लू सारखं सारखं मध्ये करत राहतं, एक साईडला तिचे पप्पा आणि दुसऱ्या साईडला पिल्लू, असं दोघांचं मध्ये मध्ये चालूच होतं. आणि मी इथं अगोदर गणपतीची स्थापना म्हणजे अभिषेक वगैरे तर मी अगोदरच करून ठेवलेला होता. नैवेद्य पण अगोदर म्हणजे सगळं जवळ घेऊन बसलेली होती. नंतर मला इथं हे करायचं होतं, संकल्प करायचा होता, कारण की मी माझा पहिला शुक्रवार होता. मी याच्या अगोदर पण केले तर प्रत्येक वेळेस 11वा पहिला शुक्रवार असतो त्यावेळेस करायचं. आणि मी इथं पुस्तकामध्ये बघून बघून वाचून वाचूनच करत होते, कारण की काही चुकायला नको म्हणून. जरी अगोदर केलेलं असले तरी कसं आहे, आपण घाई गडबडीमध्ये विसरून जातो काही ना काही, त्याच्यामुळं. तर मी तर हातावर 3 वेळेस पाणी घेऊन प्राशना करत होते आणि बघ पिल्लू म्हणते की मला पण ते सेम माझ्यासारखं कॉपी करतं. आणि मी तर आता संकल्प वगैरे करून घेतला आणि नंतर पूजा करायची होती. त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये वाचून वाचून चालू होतं माझं करणं इथं सर्व काही. आणि मला खरं म्हटलं तर बोलायचं नसतं आहे पूजा करत असताना, पण माझ्याकडे काही ऑप्शन नाही राहत, कारण की लहान लेकरू घरामध्ये ज्याच्या असेल ना त्याला माहीत असतं की लेकरांसोबत तर बोलावंच लागते. आपण काहीही कितीही इमर्जन्सी काम चालू असू दे, आपण लेकरं मध्ये मध्ये आले ना तर बोलावंच लागतं आहे. अक्षरशः मी गुरुचरित्र पारायण करायची ना तर तेव्हा पण मला पिल्लूसोबत एक शब्द तरी बोलावंच लागायचं, कारण की जोपर्यंत. नंतर मग मी इथं संकल्प वगैरे सोडला. म्हटलं आता चला पूजा करून घेऊ. सगळ्या देवांना हळद कुंकू वाहून घेतलं, फुलं वगैरे वाहून घेते. आणि पिल्लू सारखं सारखं मध्ये मध्ये येत होतं. माझं तर अर्धं लक्ष पूजामध्ये आणि अर्धं लक्ष पिल्लूमध्येच राहत होतं, कारण की ती बाहेर जाते ना तर असं वाटतं की बाहेर खाली डोकावून पाहते आम्ही, कारण की आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहतो आणि तिच्याकडं सगळं लक्ष लागलेलं असतं. आणि पिल्लूच्या पप्पाला पण सांगत होते, पण त्यांना कामावर जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांची पण घाई चालू होती. मग म्हटलं जाऊ द्या, मीच लक्ष ठेवते. मग मी इथं हळद कुंकू वाहून घेतली, हळद कुंकू वाहून घेतली आणि नंतर फुलं वगैरे वाहिले. ते पण सर्व मी पुस्तकात म्हणजे आव्हानं वगैरे सगळं करत होते ना, ते पुस्तकामध्ये वाचून वाचूनच चालू होतं माझं. आणि बघा इथं पूजा वगैरे आता कथा वगैरे वाचून घेतली. मी ते मोबाईल पिल्लूला दिला होता आणि तिला घरात बसवलं, त्यामुळे शूट नाही केलं. नंतर इथं कथा वगैरे वाचून झाली. मग म्हटलं चला आता आरती करून घेऊया लगेच. मग मी इथं आरती करत होती. अगोदर मी गणपतीची आरती केली, नंतर मग मी महालक्ष्मीची आरती केली, जी पुस्तकामध्ये दिलेली आहे मागच्या पेजवरती, तीच आरती करून घेतली. आणि बघा नंतर इथं पिल्लूचं बघा कसं आहे चालू आहे. तर मोबाईलमध्ये बघून तर तिला खूपच आवडतं, कारण की तिला वाटतं ना मम्मी ब्लॉग बनवते, तर ती पण सारखं मोबाईल घेऊन त्याच्यामध्ये बोलत असते, हाय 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 मम्मी असं चालू असतं. आणि बघा कसं नक्कल करते. तोंडाला सर्व शिरा लावून घेतला आहे, कारण की प्रसादामध्ये मी शिरा बनवला होता, तर तिने सर्व शिरा लावून घेतला आहे. आणि आता आम्ही ग्लासाने पाणी पितो, तर तिला पण ग्लासाने पाणी प्यायचं असतं, पिता येत नाही, सगळं खोकला येतो, पण बघा तोंडात धरून बसतं आहे नुसतं, तरी पण प्यायचं असते. खरंच लहान लेकरांचं खूप अवघड असतं आणि जे लहान लेकरांना सांभाळताना त्यांनाच माहिती.
नंतर मी इथं म्हटलं चला साडी वगैरे चेंज करू आणि आता जेवण करून घेऊया. तर बघा फायनल लुक असं वाटत होतं आणि एकदम पॉझिटिव्ह व्हाईब येतं ना घरामध्ये. आपण कुठल्या देवाची पूजा वगैरे करतो किंवा पारायण वगैरे चालू असते तेव्हा खूप पॉझिटिव्ह वाटते. तर मी तर जेवणामध्ये बनवली होती भरगोळ्याची भाजी, भात, पोळी आणि टमाटर घेतलं होतं. भाजीमध्ये कांदा लसूण नव्हता वापरलेला मी, कारण की नैवेद्य द्यायचं होतं त्याच्यामुळे. आणि मी पिल्लूला पण जेवू घालत होती आणि मी पण जेवत होती, कारण की उपवास सोडायचा होता मला, सकाळपासून उपवास होता त्यामुळे. नंतर पिल्लू आणि मी जिथं जेवण केलं आणि मध्येच बघा पिल्लूचं काहीतरी चालतंय.